नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा ब्लाऊज शिवणार आहोत बत्तीस छातीचा, प्रिन्सेसमध्ये शिवणार. तर हा आहे ब्लाऊज पीस आणि हे आहे अस्तर. तर याच्यामध्ये आपण कोपरापर्यंत बाही शिवणार आहोत, म्हणजे नऊ इंचाची बाही शिवायची आपल्याला. तर आपण याच्यासाठी नव्वद कपडा घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण मापं टाकायला सुरुवात करू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. उंची ते कस्टमरच्या आवडीनुसार असते. तर उंची आहे साडे चौदा इंच, म्हणजे ब्लाऊज शिवून साडेतेरावर एकदम बरोबर होऊन जातो. पाच इंच मी शोल्डर घेतले, तसंच मी पाच इंच थोडंसं खाली घेते आणि जवळजवळ आपल्याला असं पण पाचच घ्यायचं आहे, जे आपला मोंडाचा आकार येऊन जातो. पाच इंच घेतले बघा, सव्वा पाच घेतले तरी चालते. आता आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे बत्तीसचा, आठ इंच, त्याच्यामध्ये दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची. दीड इंच मी पाठीमागच्या भागासाठी घेतले. दोन इंचाचा आपल्याला गळा टाकायचा आहे. पाठीमागचा गळा आपल्याला घ्यायचा आहे दहा इंचाचा, शिवून हा नऊ इंचाचा होऊन जाईल. तीन इंचाचा मी खाली थोडासा ब्रॉड घेतला आहे. आता जे आपलं माप बसलंय दहा इंच, तर खाली आपण साडेनऊ इंच घेऊया आणि अशा पद्धतीने आपण याचे कटिंग करायचे. बघा किती कमी वेळामध्ये सिंपल पद्धतीने ब्लाऊज हा शिवून सॉरी कटिंग करून झालाय. गळा आपण नंतर कट करू, मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते. तर पूर्ण कपडा आहे तसाच आपण टाकून घेऊ. थोडंसं मी माझ्याकडून पण जागा सोडली, जे हुकलुकसाठी पूर्ण प्रेस करायचे आपल्याला आहे तसंच. आता आपण हे आखून घेऊया.
बघा अशा पद्धतीने आता मला इथं थोडंसं दिसतंय, तर मी एक इंचावर बघा आतमधल्या बाजूने आकार देऊन घेते. हा झाला आपला गळ्याचा पॉईंट दोन इंचाचा. गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच. शोल्डर आपल्याला इथपासून घ्यायचं आहे पाच इंच. गोल गळा घेतलाय. टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ साडेतीन इंचाचा. वरून आपल्याला घ्यायचं आहे दहा इंच. कस्टमरची उंची असल्यामुळं टक्स पॉईंट हा दहा इंचावर आला आहे. आता ही लाईन आपण आखून घेऊया. आपण दीड इंचाचाच टक्स देणार आहोत, कारण बत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते, अशा पद्धतीने आपल्याला टक्स पॉईंट हा देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. खूप व्यवस्थित असा आकार आला आहे. तर दीड इंच आपण बाहेरच्या बाजूने घेऊ, जे आपण इथं दीड इंच घेतले. आता खालच्या बाजूने आपण एक इंचापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी पण चालते. नॉर्मल एक इंच पण नाही आहे, थोडंसं कमीच आहे. ही लाईन आपल्याला आता जॉईंट करून घ्यायची. आता हे जॉईंट करून घेतले तर ह्या टक्सपासून आपल्याला इकडं तिरका घ्यायचा आहे आणि ह्या याच्यापासून आपल्याला तिरका घ्यायचा आहे बघा, आणि वरती आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा किती कमी वेळामध्ये हा ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवला आहे. तर तुम्ही ब्लाऊज पीसावर पण मी तुम्हाला लगेच याची कटिंग पण पुढं दाखवते, तर त्याच्यासाठी तुम्ही कंटिन्यू करा. तर बघा अशा पद्धतीने मी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग केली, किती व्यवस्थित आली. आता आपण काढणार आहोत बाही. तर आपल्याला घडी कशी घ्यायची मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलंच. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे.
आपल्याला बाहीचे घडे पाहिजे, साडेसात इंच बसते, तर नऊ इंचाची आपल्याला घडी घ्यायची, बरोबर आहे पूर्ण. आता आपण याला खालच्या बाजूने जॉईंट देऊ, कारण इथं कपडा पुरत नाही. तर जेवढं आपल्याला एकसारखं घेता येईल तेवढं आपण घेऊयात. आणि खाली डाऊन साडेतीन इंचावर द्यायचं आहे. आता मी अगोदर काय करते, आकार देऊन घेणार आणि उरलेल्या कपड्यामध्ये मग आपण मेन फॅब्रिकचा पण कपडा आपण याला जोडू शकतो किंवा याचा कपडा याला उरला आहे तर आपण अशा पद्धतीने पण बाही असे जोडू शकतो आणि नंतर मग हा पण जॉईंट द्यायचा आहे. अशा पद्धतीने याची कटिंग झाली अस्तरची. तर आपण बघूया आता मेन याच्यावर कटिंग कशी करायची. तर हा होता ब्लाऊज पीस. तर आपल्याला हे बरोबर हातावरच आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी अगोदर आपण काय करूया, खाली जेवढं शिवणात घालायचं आहे तेवढं आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला एवढं आपण सोडून दिलं म्हटल्याच्या नंतर आपल्याला साडेनऊवरच मार्क करायचं आहे. म्हणजे एवढे साडे नाही नऊ आपल्याला साडेनऊवर मार्क करायचं आहे, म्हणजे आपल्याला नऊची बाही ही कंप्लीट भेटून जाते. तर आपण अशा पद्धतीने याची पूर्ण एक सरळ लाईन आपण कट करून घेऊ. याला बाहीला पण जॉईंट द्यावाच लागणार आहे, कारण एवढ्या याच्यामध्ये बाही ही पुरणार नाही. तर मी तुम्हाला ते पण खोलून दाखवते, हे बघा, कारण एवढं आपल्याला जॉईंट द्यावाच लागणार. तर आपण हे नंतर कट करू. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया, आता इकडं आपल्याला प्लेन भाग आला आहे बराचसा, तर आपण इथं न घेता आपण ह्या बाजूनेच पाठीचा आकार कट करू. अशा पद्धतीने आता लगेच आपण याला आकार देऊया. आकार पण कसा आलाय मी तुम्हाला ते पण दाखवते. अशा पद्धतीने याचा आकार आलाय गळ्याला. तर आपण आता जवळजवळ आपले ब्लाऊजचे कटिंग हे पूर्ण झाले. ब्लाऊज पीस एकदम व्यवस्थित आपल्याला पुरले, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. ही जी प्लेन बाजू आहे ती आपण फिटिंगमध्ये जाईन अशा हिशोबाने घेऊया. आता इथं कपडा पुरत नाही तर आपण अशा पद्धतीने जरी कटिंग केली तरी जमते.
बघा, मी हा कपडा इथं ठेवला आहे अस्तरचा आणि हा भाग मी इथं ठेवला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असं बसून गेलं आहे, कुठंही कमी जास्त काहीच झालं नाही. आता हा जो बंद भाग आहे आपण हा नंतर कट करू. अशा पद्धतीने याची पूर्ण कटिंग झाली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.